वाहतूक पोलीस शाखेतर्फे वाहतूक नियमनावर शहरातील RC Patel pharmacy कॉलेजमध्ये कार्यशाळा आयोजित. रस्ता वाहतूक नियमांबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आणि येणाऱ्या काळात अपघातांचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने महामार्ग पोलीस मदत केंद्र आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील RC Patel pharmacy कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी 24 जून 2025 रोजी मार्गदर्शन व ऑन रोड प्रात्यक्षिक कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महाविद्यालयाच्या सेमिनार हॉलमध्ये करण्यात आली. यावेळी वाहतूक नियमनविषयक पॉवरपॉइंट प्रेझेंटेशनद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. यात विविध वाहतूक चिन्हे, त्यांचा अर्थ व उपयोग याची सविस्तर माहिती देण्यात आली. त्यानंतर शहरात प्रत्यक्ष रस्त्यावर विद्यार्थ्यांना वाहतुकी संदर्भातील मार्गदर्शन करून सिग्नलचे कार्य, ब्लाइंड स्पॉटवर जागरूकतेची आवश्यकता आणि अपघात टाळण्यासाठी खबरदारी यावर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष दाखवून समजावण्यात आले आणि राष्ट्रीय महामार्गावर वापरले जाणारे साईनबोर्ड आणि रंगीत रेषांची भूमिका देखील प्रत्यक्ष दाखवण्यात आली. यावेळी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी टोलविषयी माहिती दिली आणि महामार्गावर अपघात घडल्यास तात्काळ मदत कशी केली जाते याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. या जनजागृती उपक्रमावेळी महाविद्यालयातील अंतिम वर्षातील सुमारे 200 विद्यार्थी, प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षकवृंद तसेच पोलीस विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा उपक्रम हा नाशिक विभागीय पोलीस उपअधीक्षक व धुळे उपविभागाचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली.